थांबा, हे शिमला, मनाली, कुल्लू किंवा केरळ नाही, हा नजारा आहे सातारा जिल्ह्यातील पाचगणीतील एका रिसॉर्टचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण माहिती मिळवा. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. आणि mapro garden जवळ असणारं हे Useeka Resort Pachgani कमानीतून प्रवेश करताच एका वेगळ्या दुनियेत गेल्यासारखं वाटलं. स्वागत करणारा हा स्टॅच्यू, समोर व्हॅलीचा नजारा, काहीतरी वेगळंच अनुभवायला मिळणार होतं याची प्रचिती आली होती.
महाबळेश्वरमधून आपण पाचगणीमध्ये आलो आणि एक निसर्गरम्य हॉटेल आम्ही बुक केलं होतं आणि त्याचं नाव आहे युसिका. आता युसिकाला आपण आलो आहे. आता मी एंट्रीला उभा आहे. एंट्रीचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता. एंट्री केल्यानंतर या साईडला आहे ते रिसेप्शन. या साईडला रिसेप्शन दिसतंय. इथं स्टाफ रूम आहेत आणि छान असं वातावरण आहे. सध्या ऊन पडलेलं आहे, मस्त वाटतंय. इथं रिसेप इथं पार्किंग सफिशियंट आहे. आता सहा सात गाड्यांचं पार्किंग मला दिसतंय. आणि याच्यानंतर जर तुम्ही पुढं आला, या साईडला वरती किड्स प्ले एरिया आहे. इथे रिसेप्शन आहे जिथून आपल्याला अ, सर्व काही फॅ फॅसिलिटी मिळणार आहेत. ज्या काही क्वेरीज आहेत आपण यांना विचारू शकतो. तर बोर्ड लावला आहे, तर अ, जे काही डायरेक्शन्स आहेत, चिल्ड्रन एरिया, स्विमिंग पूल, ते इथं त्यांनी दिलेले आहेत. याच्यानंतर कॉटेजेस चालू होतात, तर आपली रूम आपण दाखवूया आणि त्याच्यानंतर जाऊया मंदिराकडे आणि मंदिरात दर्शन घेऊन पुढे जाऊया.
हा रिसेप्शनचा एरिया इझिली ॲक्सेसिबल आणि सुंदर होता. इथला स्टाफ welcome करताना दिसला व मिळाला सुमधुर welcome ड्रिंकचा आस्वाद.
आपण आलो इथं युसिका रेस्टॉरंटला आणि आता आपण बघूया आपली रूम कशी येते. वन झिरो फोर त्यांनी सांगितलं. इथं सिटिंग अरेंजमेंट ठेवलेली आहे. खूप छान असा एरिया आहे. खाली छान वातावरण दिसतं. या साईडला बघूया. या साईडला त्यांनी थोडी बाल्कनी टाईप दिलेलं आहे आणि आतमध्ये रूम बघूया. हे एकशे चार नंबरची रूम आपल्याला भेटली आहे आणि रूमचं टूर घेऊया. वा, छान ॲम्बियन्स छान आहे. अं, मागे पोस्टर्स लावलेले, पेंटिंग वगैरे, छान असं नीटनेटकं बेड वगैरे ठेवलेलं आहे. लॅम्प वगैरे दिलेलं आहे. अं, छान पोस्टर लावलेले आहेत आणि ए सी आहे, पडदे आहेत. पडद्यातून आपल्याला असा व्ह्यू दिसणार आहे इथून बाहेरचा. या साईडला टी व्ही आहे, थोडं फर्निश केलेलं आहे टी व्ही युनिट. खाली मला फ्रीज दिसतोय आणि या साईडला आहे वॉशरूम. वॉशरूम बघूया कसं आहे. डिसेंट आहे वॉशरूम. फ्रेग्रन्स खूप छान येतोय अं, आणि छान आहे प्रॉपर्टी. तर मी रेकमेंड करेन युसिका, कारण की प्रॉपर्टी छान आहे. बाकी आपण व्ह्यू बघूया रूमचा.
आणि इथं कबर्ड दिलेले आहेत आपल्याला आणि इथं बसायला जागा पण आहे. तर लहान मुलांना घेऊन आलं की पहिल्यांदा चिल्ड्रन्स प्ले एरियाकडे न्यावं लागतं. मी म्हणलं होतं की मंदिराकडे जायचं, पण हा ऐकत नाही आहे. आपण पहिल्यांदा चिल्ड्रन्स प्ले एरिया बघूया. खूप छान अशा पायऱ्या आहेत, त्याच्यातून आपल्याला जायचं आहे. चला, या साईडला आहे चिल्ड्रन्स प्ले एरिया, आपण जाऊन बघूया. थोडं चिखल आहे, पाऊस पडलाय दोन दिवस. छान असं नैसर्गिक वातावरणामध्ये चिल्ड्रन्स प्ले एरिया पण दिलेला आहे. आपल्या कॉटेजच्या जवळच आहे, तर लहान मुलांवरती आपण लक्ष ठेवू शकतो. दुसरी गोष्ट, बेंचेस आहेत, अ, इथं झोके आहेत, त्याच्यानंतर, अ, इकडे आहे, अ, ते स्लाइड्स आहेत आणि इकडे सीसॉ आहे. छान असा एरिया आहे. खाली गार्डन आहे, वेगवेगळ्या प्रकारची झाडं मला लावलेली दिसतात आणि नॅचरल वाटतंय एकदम. समोर जो व्ह्यू दिसणार आहे तो खाली जाऊन आपण बघूया. आता थोडंसं चिखल असल्यामुळं आम्ही अथांगला सोडत नाहीये खाली. तर ही आपली रूम होती आणि याच्यावरती सुद्धा काहीतरी व्ह्यू दिसतोय, तो जाऊन बघूया आपण. खूप छान असा ब्रेथ टेकिंग नजारा हा आपल्याला दिसतोय आणि ह्या बाल्कनीतून ही छान झाडं आणि हा मस्त पसरलेला ह्या पाण्याचा जो व्ह्यू आहे तो खूप छान, ऊन सावल्यांचा खेळ, पाणी नॅचरल आणि हे खूप छान रिसॉर्ट आहे, कारण याची प्रचिती इथेच आलेली आहे मला.
चप्पल काढायला जागा इथे केलेली आहे. मंदिराची माहिती इथे दिलेली आहे. हे विश्वनाथ मंदिर, काळ्या पाषाणात बनवलेलं हे मंदिर आणि मिस्टर अँड मिसेस टेंबे यांनी याची स्थापना केलेली आहे असं इथे लिहिलेलं आहे. एकवीस जून दोन हजार बारा या साली हे चालू झालेलं आहे. आत्ता आपण आतमध्ये पाहूया मंदिरामध्ये काय काय दिसणार आहे ते. दोन्ही बाजूला छान गार्डन दिसतंय. या मंदिराचा शेप शिवलिंगाच्या आकाराचा आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे. विश्वनाथ मंदिर खूप सुंदर असून नॅचरल ठिकाणी आहे आणि या साईडला बघाल तर पिंडीचा जो पाणी जायचा भाग आहे ते दिसतो व छानच मंदिर आहे. आतमध्ये एक सुंदर पिंड दिसतेय, त्याचं दर्शन आपण घेऊया. दर्शन घेतलं आणि इथून एक छोटा रस्ता लागलाय, तो क्लोज आहे खाली गेल्यानंतर. हे जे आहे ना, हे वातावरण नॅचरली दिसतंय. ही नॅचरल झाडे आहेत, इथे अजिबात डेकोरेटिव्ह काही केलेलं नाहीये. खूप छान वाटतंय. छान अशा लास्ट स्टेपमध्ये आहे व्हॅली व्ह्यूच्या आणि हे खूप सुंदर आहे. या साईडला झोका दिसतोय आणि इथे बसून जो आनंद मिळणार आहे व्ह्यूचा तो शब्दात मांडणं अगदीच कठीण आहे, खरंच कठीण आहे. खूप छान असा नजारा दिसतोय इथं. यांना जेवणासाठी सुद्धा सिटिंग अरेंजमेंट वरती केलेली आहे. रात्रीच्या वेळेला जो नजारा दिसणार आहे इथून डिनर करताना तो खूपच छान आहे. एखाद्या माणसाला भूक लागली नसेल तर हा नजारा बघून भूक लागेल असा हा नजारा.
खाली मस्त झाडं दिसत आहेत, छान धरण आहे आणि छोटी छोटी गावं वसलेली आहेत. ही गावं बघायला मजा येते आणि पाऊस नसल्यामुळे ॲक्च्युली आनंद द्विगुणित झालाय.
टायमिंग आहे सकाळी आठ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते सात.
तर या साईडला आहे ओरियन नावाचं रेस्टॉरंट आणि तिथे विविध प्रकारचे पदार्थ मिळणार आहेत. या साईडला आहे स्विमिंग पूल. तर आपण स्विमिंग पूल बघून रेस्टॉरंटमध्ये जाऊया.
तर लहान मुलांसाठी आणि मोठ्या मुलांसाठी दोन्हीला सफिशियंट असा हा स्विमिंग टँक आहे. क्लीन पाणी आहे, चार फुटाची हाईट आहे. या साईडला दिसतोय तो एक नंबर नजारा. खाली थोडी गाव आहेत आणि छान अशी नॅचरल झाडं इथं उगवलेली आहेत. एवढी मोठी मोठी झाडं अं, जी नद्यांकडे पाहत आहेत आणि मस्त असा नजारा देतात. तर हा एकदम बेस्ट व्ह्यू आहे आणि हे ह्या ह्याला जो व्ह्यू मिळाला या रिसॉर्टला तो सगळ्यात भारी आहे, कारण की हा कॉर्नर पीस आहे, असं राऊंड कॉर्नर पीस आहे. आणि या साईडला मला आता दिसला होता तो एलिफंट पॉईंट. इथे एलिफंट पण दिसतोय, थोडा झूम करून मी दाखवण्याचा प्रयत्न करेन नंतर. मला आत्ता समोर दिसतोय तो एलिफंट पॉईंट. तिथंच आहेत इको पॉईंट जे काल आपण केले होते, eco eco point, needle point, ते तिथं आपण केलेले होते.
इथे त्यांनी डूज अँड डोंट्स लिहिलेले आहेत, ते फॉलो करा. आणि हा जो ब्रेथ टेकिंग नजारा दिसतो इथून स्विमिंग पूलवरून, हे मागं धरण आणि सह्याद्रीची पर्वतरांग. इथून सुद्धा खाली त्यांनी रूम केलेत आणि इकडे आहे ते रेस्टॉरंट, ओरियन असं त्याचं नाव आहे. आत सिटिंग अरेंजमेंट आहे आणि बाहेर सुद्धा आहे. बाहेर नॅचरल हवा खात खूप आनंद येणार आहे जेवणाचा. झाड असं खूप छान झुकलेलं आहे घाटाच्या साईडला आणि इथे जेवायला बसणं म्हणजे आनंदच आहे.
फूड कसं आहे टेस्ट करून बघूया का. हॉटेल ठिकाणी आलो आणि भूक लागली म्हणून म्हणलं गावाकडचंच काहीतरी खावं, म्हणून मागवलंय भेंडी आणि चपाती, जे अथंगला आणि मला खूप आवडतं. भेंडी आणि चपाती खातो या नॅचरल वातावरणात, थंड हवा सुटली आहे आणि भेंडी मसाला आणि चपाती छान नॅचरल भेंडी आहे. अशी खूपच वेगळी असं नाही आहे, जी नॅचरल आपली भेंडी असते तशी आहे. थोडी मसाला आपण घरी जे बनवतो ती साधी भेंडी असते. छान आहे पण डिसेंट टेस्ट आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी बघू बस निसर्गात बसून जेवण करणं.
जेवण करून नजारा पाहिला व परत एकदा गेलो मंदिराकडे.
रिसॉर्टच्या कानाकोपऱ्यात जाऊन व्ह्यूचा अनुभव घेत होतो आणि मनच भरत नव्हते. धोम बलकवडीचा हा नजारा, स्वच्छ हवा, सुंदर वातावरण, ढग, परिसर आनंद द्विगुणित करत होता. हायपरलॅप्स काढायचा मोह मला तरी काही आवडला नाही. झोक्यावर येऊन आराम करतच होतो, तेवढ्यात आरतीचे सूर कानावर पडले.
चला आरतीला जाऊ.
सूर्योदय पाहायला याहून सुंदर जागा मिळणार नाही. काय नजारा होता तो, आहा. संध्याकाळी लवकर जेवण केलं आणि सकाळच्या नजाऱ्यांची वाट पाहत बसलो. पण रात्रभर पाऊस बरसत होता, तरीही सकाळी दिसला तो हा नजारा. वाह, सुंदर. धुक्यात हरवलेलं धोम धरण आज इथून लवकर पाय निघू नये याची पूर्ण काळजी घेत होतं. खरंच सांगतो मित्रांनो, एक दिवस पुरत नाही हे मनात साठवायचं असेल तर अजून दिवस हवेत. काय ते नजारे. भूक लागली, मग नाश्ता केला.
तर आमच्या रूमला जो ब्रेकफास्ट होता तो कॉम्प्लिमेंटरी होता. आता आपण आलोय ब्रेकफास्ट करायला. अं, इथं मला दिसतात बनाना, त्याच्यानंतर वॉटरमेलन दिसतंय, पपया दिसतंय आणि आज आहे मेनूमध्ये पोहे, त्यानंतर मिसळ दिसते मला, त्याच्यानंतर आहेत वडे, वडे दिसत आहेत छान, शेवया आहेत आणि या साईडला आहे ते चहा आणि कॉफी.
दिवशीची सकाळ झाली आणि मस्तपैकी ब्रेकफास्ट आहे आम्हाला. तर ब्रेकफास्टमध्ये काय आहे, मिसळ आहे, पोहे आहे माझ्या आवडीचे, शेवया आहेत, वडा आहे, वडा चटणी आहे आणि पाव आहे. तर आपण सुरुवात करूया पोह्यापासून. बघूया पोहे कसे टेस्टला आहेत. फ्रेश आणि थंड वातावरणात पोहे खायला खूप मजा येते. आणि त्यानंतर आपण नंतर मिसळ पाव टेस्ट करूया. मिसळ पावसाठी आपल्यासारखा जो फरसाण आहे तो फरसाण होता, चटणी आहे. आपण जो घरी खातो सातारा, पुणे अशा ठिकाणी जो म- अं, मिसळ खातो त्याप्रमाणेच मिसळ आहे. आणि हा त्यांचा वडा आहे, वडा आणि चटणी. पिवळ्या भाजीपासून बनवलेला हा बटाटा चटणीसोबत खाऊया. सुपर. चटणीला थोडं अद्रक आणि अं, मिरचीचा हे येतं, चव येते, पण खूप छान लागतं. एकंदरीत काय सगळे आयटम खूप बेस्ट आहेत. ब्रेकफास्ट हा कॉम्प्लिमेंटरी होता, तो मस्ट ट्राय आहे. बाहेर ब्रेकफास्ट न करता तुम्ही इथंच ब्रेकफास्ट करा, खूप असतो.
एकदा हे मनात साठवलं आणि आठवणी घेतल्या, बिल भरलं आणि निघालो वाईच्या दिशेने.
One of the most recommended stay मी हा म्हणेन याला Useeka Resort. याचं कारण आहे अं, इथं असलेला निसर्ग, इथं असलेली व्हॅली, समोर दिसणारी धरण, इथं असणारी शांतता, असणारं शंभू महादेवाचं मंदिर आणि इथं असणारं स्टाफ, सगळ्या गोष्टी काही एक न तर मी रेकमेंड करेन हे ठिकाण, कारण की या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला शांतता, अं, नंतर स्वच्छता आणि सगळं काही मिळणार आहे. रिव्हर क्रॉसला थांबलो होतो मी, अं, तो मला सगळ्यात जास्त माझा एक ड्रीम लोकेशन होतं. त्यानंतर आता माझं उसिका होतं हे नक्की. तुला आवडलं का इथलं स्टे? छान होतं ना? तिकडे सांग बघून, इकडे या, सांग छान, तिकडे आईकडे बघून सांग छान. हां, ठीक आहे.
शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.